कालपासून तुम्ही सोशल मीडियावरती एक फोटो पाहत असाल हा फोटो आहे शंभर वर्षाच्या वत्सला हत्तीनीचा मध्य प्रदेशातील पन्ना नॅशनल पार्क मधील या वर्षाच्या हत्तीनीचे काल निधन झाले त्यामुळे पन्ना नॅशनल पार्क मध्ये निरव शांतता पसरली आहे वत्सला ही आशियातील सर्वात वय म्हणजे शंभर वर्षाची हत्ती होती म्हणूनच काय ती चर्चेमध्ये नसून तर ती नेत्रही होती एवढा असूनही ती संपूर्ण नॅशनल पार्क फिरायची आणि तिचे नेत्र कळपातील हत्तींची पिल्ल होती वत्सलाला मधून मध्य प्रदेशातील पन्ना नॅशनल पार्क मध्ये आणले होते पर्यंत ती पर्यटकांना जंगल कळपातील सर्वात वयोरुद्ध हत्ती असल्यामुळे कळपातील हत्तींच्या पिल्लांची अजित झाली ते शेवटच्या श्वासापर्यंत पण काल अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी वत्सलाचे आजारपणाने निधन झाले त्यामुळे पन्ना नॅशनल पार्कमध्ये नीरव शांतता पसरली आहे तसेच तिला पाहायला येणाऱ्या पर्यटकांमध्ये दुःख व्यक्त केले जात असून हळहळ ही व्यक्त केली जात आहे